गणेश चतुर्थीला आता काहीच दिवस शिल्लक राहिलेत. आबालवृद्ध बाप्पाच्या आगमनाची आतुरतेनं वाट पाहत आहेत. मात्र मालवण येथील एका घरात बाप्पाचं आगमन झालंय सुद्धा आणि हे बाप्पा पूर्ण एक वर्ष इथं विराजमान राहणार आहेत. श्रावण महिन्यातच विराजमान होणाऱ्या या बाप्पाविषयी आपण आता अधिक जाणून घेऊया. भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांचं आगमन होतं. मात्र मालवण आडारी इथल्या ढोलमवाडीमध्ये राहणाऱ्या सदानंद रामकृष्ण ढोलम यांच्या घरी श्रावण महिन्यातच गणपती बाप्पांचं आगमन होतं. श्रावण महिन्यातल्या एका विशिष्ट दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीचं पूजन केलं जातं आणि विशेष म्हणजे गणपती बाप्पा पुढच्या वर्षाच्या श्रावण महिन्यापर्यंत म्हणजेच वर्षभर सदानंद ढोलम यांच्या घरी विराजमान असतात. पुढील वर्षाच्या श्रावण महिन्यात बाप्पांचं विसर्जन करून त्याच दिवशी नवीन मूर्तीचं पूजन केलं जातं. बुधवारी सदानंद ढोलम यांच्या घरी बाप्पांचं आगमन झालं आणि आधीच्या मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. विधिवत पूजा अर्चा झाल्यानंतर गणेश भक्तांनी बाप्पाचं दर्शन घेतलं. सदानंद यांच्या वडिलांपासून सुरू असलेली ही प्रथा ते पुढे चालवत आहेत.
ही श्रावण महिन्यात मूर्ती आणली जाते एक विशिष्ट दिवस बघून आणि त्याचं पूजन केले जाते. ते वर्षभर असतं पुढच्या श्रावण महिन्यापर्यंत. नंतर ते पुढच्या श्रावण महिना आला की नवीन मूर्ती बसवतो आम्ही. ही आमची जी परंपरा आहे ती वडिलांपासून चालू आहे, ती मी चालू ठेवलेली आहे. आणि पूर्णतः शक्यतो मी शाकाहारीच आहे, म्हणजे मटण काय खात नाही. मंगळवार, संकष्टी असे वर्षभर भजन पूजन चालू असतं. भाविक येत असतात, ते वर्षभर सतत चालू असतं.
सदानंद हे पूर्ण शाकाहारी आहेत आणि ते वर्षभर बाप्पांची विधिवत पूजा करतात. कायम विराजमान असणाऱ्या या बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी भक्त नेहमीच इथं येतात. विशेषतः संकष्टी आणि मंगळवारी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची रीघ लागलेली असते. आपा मालणकर, Kokan Now, मालवण.